मंडळी, गेल्या काही वर्षात balidan mas ही एक प्रथा छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मृतीसाठी महाराष्ट्रभर पाळली जाते. आजवर हिंदू धर्माचं रक्षण करण्यासाठी अनेक वीरांनी आपले प्राण अर्पण केलेत. छत्रपती संभाजी महाराजांनी सुद्धा स्वराज्यासाठी आणि धर्मासाठीच बलिदान दिलं होतं. त्यांचं बलिदान आजच्या पिढीला समजावं आणि ते व्यर्थ जाऊ नये यासाठी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे दरवर्षी dharmveer balidan mas पाळण्यात येतो. थोडक्यात छत्रपती संभाजीराजे यांच्यावर झालेल्या अन्यायाबद्दल व्यक्त केलेला सामूहिक दुखवटा म्हणजेच हा balidan mas. यावर्षी हा balidan mas 28 फेब्रुवारीला सुरू झालाय आणि तो 29 मार्च पर्यंत पाळला जाणार आहे. पण या बलिदान मासात नक्की काय केलं जातं, याला पाळण्याची मुख्य कारणं कोणती, या प्रथेमागील हेतू काय, बलिदान मासाच्या प्रेरणेतून काय संदेश दिला जातो, हा कालावधी नक्की किती दिवस पाळायचा, कोणत्या दिवशी सुरू करायचा आणि कधी संपवायचा, हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. आता सध्याच्या काळात जरी ही प्रथा लोकांना माहिती असली तरी साधारण 1985 ते 86 सालापासून हा balidan mas पाळला जातोय. सुरुवातीला याचं स्वरूप एका दिवसापुरतंच मर्यादित होतं, पण आता हे संपूर्ण महिनाभर पाळलं जातं. औरंगजेबाने छत्रपती संभाजीराजांना त्यांच्या शेवटच्या दिवसात अनेक यातना दिल्या. याच वेळी त्यांना धर्मपरिवर्तनाचाही पर्याय दिला गेला होता, पण संभाजीराजांनी हा पर्याय नाकारला आणि हिंदवी स्वराज्याचा अभिमान जपला. अशा परिस्थितीत त्यांनी असंख्य यातना भोगून आपला प्राण सोडला. हीच गोष्ट किंवा हीच भावना केवळ त्यांच्यापुरती वैयक्तिक न ठेवता सामूहिकरित्या त्याचं स्मरण केलं जावं तरच ती छत्रपती संभाजीराजांना मानवंदना ठरेल, अशी भावना शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानची आहे. म्हणूनच हा balidan mas त्यांच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर पाळला जातो. मुकर्रब खानाने जेव्हा छत्रपती संभाजीराजांना पकडलं तेव्हापासून पुढे 40 दिवस त्यांनी महाराजांना जो त्रास दिला तो काळ म्हणजेच balidan mas असं शिवप्रतिष्ठानचं म्हणणं आहे. आता हे 40 दिवस नेमके कोणते, तर हा balidan mas मार्च महिन्यात येणाऱ्या फाल्गुन शुद्ध अमावस्येच्या आधी 30 दिवस चालतो. हा मास कसा पाळला जातो, तर या महिन्यात शिवप्रेमी अनेक गोष्टी करतात. उदाहरणार्थ काही जण पूर्ण टक्कल करतात, काही जण व्यसन सोडतात, काही जण चप्पल घालत नाहीत, शिवाय आवडत्या वस्तूंचा त्याग करतात आणि बरंच काही. महत्त्वाचं म्हणजे अनेक जण या काळात शुभ कार्य टाळतात. या सर्व गोष्टींमागे एकच हेतू आहे, तो म्हणजे छत्रपती संभाजीराजांना त्या 40 दिवसात जो काही त्रास झाला असेल त्याची आपल्याला जाणीव व्हावी. आता हेच बघा ना, जर आपण चप्पल घातली नाही तर आपल्याला चालताना काटा लागेल, खडा टोचेल किंवा आणखी काही. त्यावेळी आपल्याला संभाजीराजांना झालेल्या त्रासाची जाणीव होईल. किंवा आपण एखादी आवडती गोष्ट सोडली, तिचा त्याग केला तर आपल्याला संभाजीराजांच्या त्यागाचं महत्त्व कळेल. या बलिदान मासात रक्तदान सुद्धा केलं जातं. यामागचा हेतू असा आहे की छत्रपती संभाजीराजांचं तब्बल 40 दिवस रक्त वाहत होतं, त्याची जाणीव होण्यासाठी या काळात रक्तदान करून सामाजिक कार्य केलं जातं. सध्या हा balidan mas महाराष्ट्रासह राजस्थान, मध्य प्रदेश आणि इतर राज्यातील अनेक अमराठी लोकही पाळतात.
दरम्यान या मासाचा शेवट फाल्गुन शुद्ध अमावस्येला मूकपदयात्रा काढून केला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र छत्रपती sambhaji maharaj हे सुद्धा आपल्या वडिलांप्रमाणे धाडसी होते, हे तर आपण जाणतोच. पण छत्रपती संभाजी राजांना ज्या यातना झाल्या, त्यांनी स्वराज्यासाठी धर्मासाठी ज्या यातना सहन केल्या त्याचं भान ठेवून त्यांच्या बलिदानाला मानवंदना देण्यासाठी हा balidan mas पाळला जातो. आपणही या समाजाचं काहीतरी देणं लागतो याची जाणीव ठेवून म्हणा किंवा आपणही एखादा चांगला बदल करून बघायला काय हरकत आहे. म्हणून तुम्ही हा balidan mas पाळणार का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.